आपलं मनोगत व्यक्त करावं अशी मी तिला विनंती करतो.
साच आणि मवाळ, मिठुले आणि रसाळ, शब्द जैसे कल्लोळ अमृताचे. तिच्या वाणीला अमृताचं माधुर्य लाभलेलं आहे आणि तिच्या शब्दाशब्दातून तिच्या कष्टाची जाणीव होत आहे. अशी ही उपजिल्हाधिकारी सोनल या ठिकाणी आपणा सर्वांना तिचा या खडतर प्रवास तिने कसा केला ती या ठिकाणी आपल्याला सांगत आहे. धन्यवाद सोनल.
आदरणीय व्यासपीठ, उपस्थित सर्व मान्यवर, माझे सगळे नातेवाईक, डंगिरेवाडी गावचे ग्रामस्थ, सर्वांना माझा नमस्कार. सॉरी, मित्र परिवार राहिले कारण की ते खूप बाहेरून आणि खूप लांबून आले. मला आठवतंय की माझा पहिला सत्कार किंवा मला एक मोटिवेशन दिलं होतं ते ह्या स्टेजवर, जेव्हा मी पहिलीत असताना एक लावणी सादर केली होती आणि तो माझा डंगिरेवाडी ग्रामस्थांनी केलेला पहिला सत्कार होता. आणि आज हा मी असं सांगेन की हा शेवटचा असावा, कारण की इथून पुढं मी सत्कार करणार आहे. इथून पुढं डंगिरेवाडी गावात जे कोणी अधिकारी होईल त्यांचा मी सत्कार करणार आहे. आणि आजचा हा क्षण माझ्यासाठी खरंच खूप मोठा आहे की गावाने एवढा मोठा कार्यक्रम आयोजित केला. आणि तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की मी जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत इथं शिकले, तुमच्या समोर वाढलीये, तुमच्या समोर शिक्षण घेतलंय आणि नंतर कुठेतरी जवाहर नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन झालं आणि मी तिकडे शिक्षण घेतलं. पण जर मी करू शकते तर इथं जन्मणारी प्रत्येक मुलगी करू शकते. आणि सर मी सांगेन की आज मुली एवढ्या यशस्वी का आहेत तर इथं सगळ्यात जास्त माता वर्ग आहे. तर आमच्या गावाचं हे सगळ्यात मोठं श्रेय आहे की इथं सगळ्यात जास्त महिला पुढाकार आहेत आणि आमच्या म्हणजे सरपंच आहेत त्या सुद्धा महिला आहेत. सभापती, माझी सभापती ह्या डंगिरवाडी गावच्या महिला होत्या. तर सर्वात जास्त मुलींनी आणि मुलांनी पुढे यावं, अभ्यास करावा आणि खूप मोठं नाव करावं, कारण आपल्यामुळे आपल्या पालकांचा सत्कार होतोय ह्याच्यापेक्षा आयुष्यात सगळ्यात मोठं काहीच नसतं. म्हणजे आजचा हा क्षण मी कधीच विसरणार नाही. आणि म्हणजे मी पण आज मी परवा दिवशी इथं परत एकदा भाषण करून गेले, त्यावेळेस मी कागद वगैरे काही आणला नव्हता, पण मी आज पुन्हा कागद घेऊन आले, का तर काय बोलायचं हे खरंच काही सुचत नाहीये.
जिल्हा परिषद प्राथमिक शाळा डंगिरेवाडी येथून मी माझं चौथीपर्यंत शिक्षण पूर्ण केलं आणि त्यानंतर नवोदय विद्यालयामध्ये सिलेक्शन झालं. बीटेक मेकॅनिकल ही इंजिनिअरिंगची डिग्री संपादित केली आणि त्यानंतर जसं धायगुडे सरांनी सांगितलं तशी 2020ची पहिली परीक्षा मी दिली आणि त्यात 6.25 मार्कांनी माझं पद हुकलं होतं. पहिलीच परीक्षा होती, पहिल्या परीक्षेत मी इंटरव्ह्यू पर्यंत गेले होते, ही माझ्यासाठी सगळ्यात मोठी गोष्ट होती. आणि त्यानंतर दुसरी एक्झाम दिली, त्यात 1.25 मार्कांनी दुसरं पद गेलं होतं. म्हणजे असं नाही की हे एवढं मोठं यश संपादित केलं तर त्याच्या मागं कुठलं अपयश नाहीये. अपयशाची पावलं चढत गेले त्याशिवाय एवढं मोठं यश भेटलेलं नाहीये. आणि अपयशाची पावलं चढत गेले ते अपयशात न खचणं हा सगळ्यात मोठा गुणधर्म मानच्या मातीत आहे असं मी सगळ्यांना सांगू इच्छिते. कारण आज सातारा जिल्ह्यात मला वाटतं फक्त 3 deputy collector झालेत परवाच्या रिझल्टमध्ये आणि त्यातले मान तालुक्यातले 2 जण आहेत. म्हणजे सातारा जिल्ह्यात आता 11 तालुके आहेत, त्यातले मानचे 2 आहेत आणि तिसरा व्यक्ती माहिती नाही कुठला आहे, पण मान तालुक्याचे 2 आहेत. यापेक्षा मोठं यश आपल्या तालुक्याला काहीच नाहीये. एवढे सारे म्हणतात. म्हणजे आजच्या कार्यक्रमामध्ये सगळ्यांच्या डोळ्यात पाणी पण आलं आणि सगळे खदखदून हसले पण. मला आठवतंय सांस्कृतिक कार्यक्रम माझ्या वडिलांनी डंगिरेवाडी गावात पहिल्यांदा आयोजित केला होता आणि असा कार्यक्रम सुद्धा या गावात माझ्या वडिलांनीच आयोजित केलाय, याचं मला खरंच खूप जास्त छान वाटतं. कारण की असा कार्यक्रम ना आधी झालाय कधी, ना सांस्कृतिक कार्यक्रम कधी डंगिरवाडी गावात झाला होता. आणि इथून अशी मी इच्छा व्यक्त करते की असे कार्यक्रम खूप व्हावेत. माझ्यासारखा आज एक अधिकारी झालाय, इथून पुढे 100 अधिकारी व्हावेत. काल शिक्षण आयुक्तांशी बोलणं झालं, त्यावेळेस ते म्हणाले की मला गावची शाळा दाखवा, शाळेतले शिक्षक दाखवा, मी त्या गावाचं भवितव्य सांगेन. तर मला असं वाटतं की शाळेत आणि शाळेच्या शिकणाऱ्या मुलांवर आणि शाळेतल्या शिक्षकांवर त्या गावाचं भवितव्य अवलंबून असतं आणि शाळेत ते भवितव्य घडत असतं. जिल्हा परिषद प्राथमिक शाळेत शिकले हे माझ्यासाठी खूप चांगली एक बेस होतं आणि त्यात वडिलांचा खूप मोठा योगदान होतं की त्यांनी मला पहिल्यापासून स्पर्धा परीक्षा, स्कॉलरशिप, नवोदय ह्याचं खूप मोठं गायडन्स केलं. मला आठवतंय की जेव्हा अभ्यास प्रिपरेशन चालू होतं त्यावेळेस 2 महिने पुण्याला राहून मी पुन्हा रिटर्न आले होते, का तर कोविडची लाट आली होती आणि पूर्ण अभ्यास मी घरी राहून केला होता. तर कोविडच्या टाइम मध्ये सगळं जग थांबलं होतं, पण मी एवढा अभिमानाने सांगेन की मी कधीच आणि एका क्षणासाठी थांबले नव्हते. मोबाईलचा पूर्ण वापर बंद केला होता. आज पालकांमध्ये आणि मुलांमध्ये सुसंवाद खूप खूप जास्त कमी झालाय. ह्याचं एक मेन कारण मोबाईल ही असू शकतं, कारण की कुठंतरी मुलांना मोबाईलचं वेळ जास्त असणं आणि मुलं मोबाईल जास्त वापरतात याचं कारण कुठंतरी पालक पण आहेत की जे त्यांच्या समोर मोबाईल यूज करतात आणि पुढे त्याचा परिणाम असा होऊ शकतो.
मॅडम म्हटल्या माझ्याबद्दल की माझं 3 वर्ष काहीच नव्हतं, व्हॉट्सअप नव्हतं, कुठलाच सोशल मीडिया नव्हता. आज व्हॉट्सअपच्या स्टेटस शिवाय आपला एक क्षण जात नाही. पहिला रिझल्ट लागल्यानंतर मला मैत्रिणीचा फोन आला की व्हॉट्सअपचा आमचा स्टेटस बघ ना, आम्ही तुझ्यासाठी खूप अभिनंदनास्पद काहीतरी लिहिलंय. तेव्हा मी व्हॉट्सअप इन्स्टॉल केलं होतं. म्हणजे कुठंतरी असं वाटतं आपल्याला की एक त्याग केल्याशिवाय कुठलं गोष्ट मिळत नाही. असं म्हणतात ना, कुछ पाने के लिए कुछ खोना पडता है. मी 6वीपासून घरापासून लांब होते, आई वडिलांपासून लांब होते. त्यानंतर माझं पूर्ण शिक्षण बाहेर झाले. मला पण असं वाटत होतं की पाहुण्यांच्या सगळ्या कार्यक्रमात जावं. माझी आधीपासून इच्छा होती, म्हणजे मी अभ्यासात असायचे, सारखे असायचे, पण असं असतंच ना, कोण चौथी पाचवीतली मुलगी किंवा मुलगा आहे ज्याला वाटणार नाही की भावाचं लग्न आहे, बहिणीचं लग्न आहे किंवा कुठेतरी जत्रा आहे आणि जाऊ नये. तेव्हा माझ्या वडिलांनी मला एक लाईन सांगितली होती की तू खूप कार्यक्रमाला नाहीये, पण तुझ्यासाठी एक कार्यक्रम नक्की असेल. बघ, जर तो कार्यक्रम तुला अनुभवायचा असेल तर तुला आज हे कुठेतरी गमवावं लागेल. तर मी ते सगळं पार केलं आणि इथपर्यंत आले. गावाविषयी सांगायचं म्हटलं तर जेव्हा बीडीओची पोस्टिंग झाली,
इकडे बघ, इकडे घ्या. माग नाही घ्या, व्हिडिओ कसा घ्यायचा आहे? एक मिनिट.
गावातल्या 5 लोकांच्या सह्या हव्या होत्या की ते लोक तुला ओळखतात, आणि ते फक्त डंगीरवाडी गावचेच ग्रामस्थ हवे होते. माझ्या पुढे 10 लोक येऊन उभा राहिली होती की आमची सही आम्ही देतो म्हणून. हेच सगळ्यात जास्त मी मिळवलंय गावाकडून, ह्याच्यापेक्षा मोठी गोष्ट काहीच नाहीये. म्हणजे 10 लोक इथं होते की ते म्हणत होते की पप्पांना म्हणत होते की आमची साईन घ्या म्हणून, आम्ही ओळखतो तिला. ह्याच्यापेक्षा मोठं प्रेम मला नाही वाटत कुठं भेटू शकतं. आणि दुसरी गोष्ट म्हणजे परिस्थितीचा बाऊ करू नका, कारण की आपण कुठून सुरू केलं हे खूप जास्त महत्वाचं असतं. एखादी व्यक्ती जर IAS मुलगा IAS होत असेल तर त्याच्या पण जिद्दीला सॅल्यूट आहे, पण जर एखादी शेतकऱ्याचा मुलगा IAS होत असेल तर ती सगळ्यात मोठी गोष्ट आहे, कारण आपण कुठून सुरू केलं ही सगळ्यात महत्वाची गोष्ट आहे. आणि आपल्याच शिक्षणाची पाळेमुळे ग्रामीण भागात रुजवणारे कर्मवीर अण्णाभाऊ साठे यांनी आपल्याला हा संदेश दिलाय, कमवा आणि शिका. त्याच्यामुळं माझी परिस्थिती गरीब होती हे कारणच असू शकत नाही की तुम्ही यशस्वी नाही झाला. आज गरिबीतून शिकणारे खूप मोठी आणि खूप खूप मोठी माणसं झाले. आपल्या माण तालुक्यातले एवढे सारे अधिकारी आहेत की जे गावासाठी खूप काही करतायत.
तर मी गुढीपाडवा दिवशी गावाला एक शब्द दिला होता, आज बीडीओ म्हणून सत्कार करताय. एका वर्षात मी उपजिल्हाधिकारी होऊन पुन्हा सत्काराला येईन, तो शब्द मी पूर्ण केला. आणि आज दुसरा एक शब्द देते की गावाला कधीच विसरणार नाही. आणि जो काही शिक्षण क्षेत्रात माझं मार्गदर्शन असो किंवा कुठलीही मदत असो ती पूर्णपणे देण्याचा मी प्रयत्न करेन. आणि तिसरी गोष्ट म्हणजे मला अभ्यासात खूप सारे सपोर्ट करणारे आणि माझ्या मागे खंबीरपणे उभं राहणारे माझे आई वडील, माझे मावशी काका, माझे सगळे भाऊ, ज्यांनी माझ्यावर खूप विश्वास ठेवला आणि मला नेहमी सपोर्ट करत राहिले. कारण असं नाही की पहिल्या प्रयत्नामध्ये मला यश भेटले, कुठेतरी अपयश आलं आणि अपयशामध्ये पाठीमागे उभं राहणारे हे सगळ्यात मोठे असतात आणि त्यांच्याशिवाय तुम्ही पुढे जाऊ नाही शकत. त्याच्यामुळे त्या लोकांनाही खूप जास्त महत्व आहे, कारण अख्खं घर MPSC करत असतं, घरातली एक मुलगी MPSC करत नसते. कोविडमध्ये मला आठवतंय की पूर्ण दिवसभरात आमच्या फक्त एवढ्याच चर्चा असायच्या सामाजिक गोष्टींवर, आणि आज काय अभ्यास केला, उद्या काय करणार आहेस, बस आमच्या घरात ह्याच्याशिवाय दुसरी कुठलीही चर्चा नसायची. तर मी इथं खूप सारे पालकवर्ग उपस्थित आहे, तर एवढं सांगेन की वयाच्या 50 नंतर तुम्हाला एवढंच विचारणार आहेत लोक की तुमची तब्येत कशी आहे आणि तुमची मुलं काय करतात, तुम्ही कुठे इन्व्हेस्टमेंट केली, तुमचा बँक बॅलन्स किती आहे, हे कोणीच नाही विचारणार. म्हणून फक्त एवढंच लक्षात ठेवा की मुलांची कुवत ओळखा आणि त्याप्रमाणे त्यांच्यावर संस्कार करा. कारण कुणी खेळात पुढं असतं, कुणी अभ्यासात पुढं असतं, किंवा कुणाला दुसऱ्या कुठल्या तरी कलागुणांची आवड असते. फक्त ज्या क्षेत्रात जाल त्या क्षेत्रात टॉपला जायचं, एवढंच माझ्या आई वडिलांनी मला शिकवलं आणि तेच तुम्ही तुमच्या मुलांना शिकवा. मी हा उपकार म्हणजे संदेश नाही देणार, कारण मी एवढी मोठी नाही की मी तुम्हाला काहीतरी शिकवेन, पण माझ्या अनुभवातून मी तुम्हाला सांगते, कारण दुसऱ्यांच्या अनुभवातून शहाणं व्हायचं हे कुठेतरी असतं, म्हणून सांगते की फक्त आपल्या मुलांवर चांगले संस्कार करा आणि आपल्या गावातल्या शाळा आणि मुलं जिथं शिकतात त्या शाळा ह्याच्यावर खूप जास्त विश्वास ठेवा आणि मुलांना त्याप्रमाणे संस्कार करा. अजून खूप काही बोलायचं माझ्यावर, एवढं कौतुक मी खरंच ह्या आधी कधी ऐकलं नव्हतं. खरं एवढं नक्की आणि निश्चितपणे सांगेन की जे पद मी आज मिळवले त्याच्या मागं खूप हार्डवर्क आहे, खूप अपयश पण आहे. फक्त हार्डवर्क आणि मी ठेवलेली जिद्द ह्यामुळे मी हे पद मिळवू शकले. आणि आपल्या मुलांना ह्याप्रमाणे संस्कार करा आणि अशी अपेक्षा व्यक्त करते की या बालसमूहमधून अजून खूप सारे असे अधिकारी घडतील अशी मी अपेक्षा व्यक्त करते. आणि आजचे मुख्य व्याख्याते.
ते आम्ही पूर्ण करू शकलो नाही, त्याबद्दल व्यक्तिशः.